नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे आपल्या माझ्या My Techno School या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जवाहर नवोदय विद्यालयाकरिता ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे करावे किंवा सन 2020-21 करिता वर्ग सहावीचा प्रवेश अर्ज कसा भरावा. तर जवाहर नवोदय विद्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याकरिता नोटिफिकेशन आलेले आहे. यामध्ये इयत्ता पाचवीमध्ये शिकत असणारे विद्यार्थी वर्ग सहावीकरता प्रवेश अर्ज भरू शकतात. सन 2021मध्ये नवोदय विद्यालयाच्या इयत्ता सहावीत ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनीच हा फॉर्म भरावा. हा प्रवेश अर्ज भरीत असताना शिक्षक, विद्यार्थी आणि कॅफेमध्ये सुद्धा बरेच चुका होऊ शकतात. तर आज आपण हा प्रवेश अर्ज अचूक कसा भरावा या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, मी माझ्या संगणकाच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. आपण हा प्रवेश अर्ज संगणक किंवा मोबाईल दोन्ही पद्धतीने भरू शकता. मोबाईलवर जर आपल्याला हा प्रवेश अर्ज भरायचा असेल तर आपण सर्वप्रथम मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करावे. सेटिंगमध्ये जाऊन मोबाईलला डेस्कटॉप मोडमध्ये करून घ्यावे, त्यामुळे आपला मोबाईल हा संगणकाप्रमाणेच दिसेल आणि आपण पुढील प्रक्रिया सहज करू शकाल. यानंतर आपल्याला संगणकामधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. आपण कुठलेही ब्राउझर ओपन करू शकता. त्याकरिता मी या ब्राउझर क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दिसत असलेल्या गुगलच्या सर्च बॉक्समध्ये navodaya.gov.in अशा प्रकारे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा, आपल्यासमोर जवाहर नवोदय विद्यालयाची अधिकृत साईट आलेली आहे. किंवा आपण जर सर्च बॉक्समध्ये नवोदय असे टाईप करून जर सर्च केले तर आपल्यासमोर अशा प्रकारच्या काही साईट्स येतील आणि यामधील बघा सर्वात वरच्या बाजूला नवोदय विद्यालय समिती हे वेबसाईट आपल्याला दिसत असेल की ज्या ठिकाणी navodaya.gov.in असे लिहिलेले असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, ज्याप्रमाणे आपण आधीच्या पेजला ओपन केले होते अगदी त्याच प्रकारे या ठिकाणी आपलं हे होम पेज ओपन झालेलं आहे. आपण या ठिकाणी एक कट करूया आणि बघा यामध्ये एक पॉपअप आलेला आहे. यामध्ये रेड कलरमध्ये एक नोटिफिकेशन आपल्याला दिसत असेल, click here to submit online application form for class 6 Jawahar Navodaya Vidyalaya selection list 2021. म्हणजेच या ठिकाणी क्लिक करून सुद्धा आपण तो अप्लिकेशन फॉर्म भरू शकता किंवा मेनूमध्ये जाऊन सुद्धा तो आपण फॉर्म भरू शकता. त्याकरता मी हा पॉपअप या ठिकाणी कट करत आहे. कट केल्यानंतर बघा आपल्यासमोर मेनू ऑप्शन दिसत असेल, यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर यामध्ये सब ऑप्शन या ठिकाणी ओपन झालेले आहे आणि यातील ॲडमिशन या टॅबमध्ये आपण गेल्यानंतर सर्वात खालच्या बाजूला JNVST class 6 admission अशा प्रकारचा एक पर्याय उपलब्ध झालेला आपल्याला दिसेल. यावर क्लिक करून सुद्धा आपण आपला प्रवेश अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर या दोन्ही पद्धतीने आपण प्रवेश अर्ज ओपन करू शकता. आपल्यासमोर एक अप्लाय करण्याकरता नवीन पेज ओपन झालेला आहे की ज्या ठिकाणी Navodaya Vidyalaya selection test 2021 for admission to class 6 अशा प्रकारे लिहिलेलं असून मधोमध असलेल्या त्या बॉक्समध्ये click here to apply online अशा प्रकारे एक मेसेज डिस्प्ले होत आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी क्लिक करून Online Aplication Form भरायचा आहे. त्याकरता आपण येथे क्लिक करूया. आपल्याला दिसत असेल की पुन्हा एकदा एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे. यामध्ये वरच्या बाजूला नवोदय विद्यालय समिती आणि विद्यालयाचे सायलेंट फीचर्स या ठिकाणी दिलेले आहेत, आपण वाचून घेऊ शकता. आणि डाव्या बाजूला आपल्याला कॅन्डिडेट कॉर्नर दिसेल, याकडे आपल्याला जायचं आहे. यामध्ये एकूण 4 टॅब दिलेले आहेत. त्यापैकी पहिली टॅब हे प्रॉस्पेक्टसची आहे, दुसरी रजिस्ट्रेशनची आहे, तिसरी प्रिंटची आहे, तर चौथी मागील वर्षीच्या क्वेश्चन सेटची आहे. तर यापैकी सर्वप्रथम आपल्याला नवोदय विद्यालयाच्या फॉर्म संदर्भात जर सखोल माहिती नसेल, आपल्याकडे प्रॉस्पेक्टस नसेल किंवा इतर आणखी माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर हे प्रॉस्पेक्टस आपण अवश्य डाउनलोड करून घ्यावे. बघा, त्याकरता यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्रॉस्पेक्टसच्या काही लँग्वेजेस येतील. त्यापैकी तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये प्रॉस्पेक्ट डाउनलोड करायचं आहे ते लँग्वेज आपण या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यावी. बघा, या ठिकाणी मराठी लँग्वेज सिलेक्ट करीत आहे आणि मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्यावर आपल्यासमोर ते प्रॉस्पेक्टस ओपन व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता 21 पानाचे प्रॉस्पेक्टस आहे. यामध्ये शाळेचे नियम, विद्यालय, पोर्टलवर अर्ज भरण्याची प्रक्रिया, परीक्षा, निकाल, कोण पात्र होणार, ग्रामीण उमेदवारासाठी नियम, निवडीनंतर जमा करायचे कागदपत्र, परीक्षेचे स्वरूप, नमुना प्रश्नपत्रिका, ऑनलाईन अर्ज अपलोड करण्याकरता महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे, रहिवासी प्रमाणपत्र नमुना आणि ऑनलाईन अपलोड करावायचा प्रमाणपत्राचा नमुना, या प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती या प्रॉस्पेक्टसमध्ये दिली आहे. आपण ते एकदा काळजीपूर्वक वाचून घ्यावे. यानंतर मी बॅक येत आहे. बघा, आपण या ठिकाणी होतो. यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्याकरता आपल्याला या दुसऱ्या टॅबवर क्लिक करायचे आहे. Click here to class 6 registration. बघा, यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक मेसेज आलेला आहे. यामध्ये बघा आपल्याला विचारलेलं आहे, have you read the prospectus? तुम्ही प्रॉस्पेक्टस वाचले का? म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आपण प्रॉस्पेक्टस वाचणे गरजेचं आहे, कारण त्यामध्ये काही बारीक नियम असतात, ते आपण जाणून घेतल्यास आपल्याला पुढील प्रक्रिया सोपी जाते. म्हणून पुन्हा आपणास मी विनंती करतो की आपण प्रॉस्पेक्टस वाचून घ्यावे आणि वाचल्यानंतर बघा या ठिकाणी या बॉक्समध्ये आपल्याला टिक करायचं आहे आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत असलेलं हे जे पेज आहे, हे पेज म्हणजे online application for admission to class 6 2021 to 22, म्हणजेच 2020-21 मध्ये इयत्ता 6वीत ॲडमिशन घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता हा Online Aplication Form आहे. तर हा फॉर्म भरायला आपण सुरुवात करूया. यामध्ये बघा वरच्या बाजूला काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्यासुद्धा आपण समजून घेऊया. A certificate to be uploaded, click here to download. बघा यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही जर प्रॉस्पेक्टसमधून सर्टिफिकेट डाउनलोड केलेलं नसेल तर एक सर्टिफिकेट आपल्याला विद्यार्थ्याचं डाउनलोड करायचं आहे. त्याकरता या ठिकाणी क्लिक करून आपण ते डाउनलोड करून घ्यावे अशी सूचना या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. याचे कारण काय, तर ते सर्टिफिकेट आपल्याला संपूर्ण भरून सही शिक्क्यानिशी या फॉर्ममध्ये अपलोड करावे लागेल, त्याकरता ते डाउनलोड करणे गरजेचं आहे. तर ते आपण ओपन करून बघूया. त्याकरता मी या ठिकाणी क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ते सर्टिफिकेट ओपन झालेले आहे. बघा, या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2021 सर्टिफिकेट अशा प्रमाणपत्राचे टायटल आहे. तर यामध्ये नेमकी काय माहिती आपल्याला भरायची आहे ते आपण समजून घेऊया. यामध्ये सूचना दिलेली आहे सर्वात वरच्या बाजूला, last date of admission of online application form is 15 December 2020, म्हणजेच हा अप्लिकेशन फॉर्म सबमिट करण्याची ही शेवटची तारीख आहे. हे सर्टिफिकेट आपण डाउनलोड करून घ्यावे आणि डाउनलोड केल्यानंतर यामध्ये संपूर्ण माहिती फिलअप करून घ्यावी. सर्वप्रथम पहिल्या लाईनमध्ये आपल्याला नेम ऑफ स्टुडंट म्हणजेच विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. यानंतर सेकंड लाईनमध्ये नेम ऑफ स्कूल, तो विद्यार्थी पाचव्या वर्गात शिकत असलेल्या शाळेचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. यानंतर बघा, या बाजूला यामध्ये affix passport size photo of the candidate, त्या विद्यार्थ्याचा फोटो या ठिकाणी चिपकवायचा आहे, म्हणजेच त्यावर मुख्याध्यापकाचा स्टॅम्प घ्यायचा आहे आणि सिग्नेचर सुद्धा घ्यायची आहे. यानंतर name of candidate in block letters, म्हणजेच विद्यार्थ्याचे पूर्ण नाव आपल्याला कॅपिटल लेटरमध्ये या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर फादर नेम, वडिलाचे नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचे आहे. मदर नेम, आईचे नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचे आहे. यानंतर name of the guardian and relationship if any, जर त्या विद्यार्थ्याला पालक नसेल आणि त्याचे पालन जर कोणी व्यक्ती करत असेल तर त्या व्यक्तीचे नाव आणि त्याचे नातेसंबंध या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या ठिकाणी दिलेल्या बॉक्समध्ये डेट, मंथ, इयर याप्रमाणे लिहायचे आहे आणि इनवर्ड अक्षरामध्ये समोरच्या लाईनवर लिहायचे आहे. बघा, ही माहिती भरत असताना ही संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये आपल्याला भरायची आहे. त्यानंतर जेंडर, प्लीज पुट मार्क, फक्त या ठिकाणी आपल्याला राईट मार्क करायचे आहे. बॉय असेल तर बॉय, गर्ल असेल तर गर्ल किंवा इतर असेल तर इतर. यानंतर कॅटेगरी, कॅटेगरीमध्ये सुद्धा आपल्याला जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये फक्त मार्क करावं लागेल. यानंतर विद्यार्थ्याला काही अपंगत्व असेल तर ते कोणत्या प्रकारचं आहे, फिजिकली, व्हिज्युअली की हिअरिंग, यापैकी जे अपंगत्व असेल त्यामध्ये आपल्याला राईट मार्क करायचं आहे. यानंतर आयडेंटिफिकेशन मार्क, विद्यार्थ्याच्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा मार्क असेल किंवा आयडेंटिफाय करणाऱ्या काही गोष्टी असतील तर ते या ठिकाणी नमूद कराव्या. For example mole on right hand etc. त्यानंतर प्रेझेंट पोस्टल ॲड्रेस, यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याचा किंवा त्याच्या पालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी ॲड करायचा आहे आणि ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. कारण फॉर्म सबमिट झाल्यानंतर मोबाईलवर आणि ईमेलवर अप्लिकेशन ID आणि पासवर्ड सेंड होणार आहे, त्याकरता हा आपण काळजीपूर्वक नमूद करावा. त्यानंतर नॅशनॅलिटी म्हणजेच राष्ट्रीयत्व, त्यानंतर रिलिजन, म्हणजेच धर्म या ठिकाणी आपण नमूद करावा. मीडियम ऑफ एक्झामिनेशन, आपण परीक्षेचे माध्यम या ठिकाणी सिलेक्ट करावे. मराठी, इंग्रजी, हिंदी अशा प्रकारचे आपण मीडियम निवडू शकता किंवा इतर असल्यास आपण प्रॉस्पेक्टसमध्ये वाचून या ठिकाणी नमूद करावे. त्यानंतर पर्टिक्युलर्स म्हणजेच क्लास थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ या तीनही वर्गाची माहिती या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. म्हणजेच पहिल्या कॉलममध्ये या वर्गात तो विद्यार्थी कोणत्या शाळेमध्ये शिकत होता ते नमूद करायचं आहे. दुसऱ्या कॉलममध्ये ती जी शाळा आहे त्या शाळेचं लोकेशन म्हणजेच रुरल आहे की अर्बन आहे, ग्रामीण आहे की शहरी आहे ते या ठिकाणी नमूद करावं लागेल. त्यानंतरच्या तिसऱ्या कॉलममध्ये तो त्या इयत्तेमध्ये कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वर्षी दाखल झाला ते नमूद करावं लागेल. त्यानंतर कोणत्या वर्षी आणि कोणत्या महिन्यात पास झाला ते दाखल करावं लागेल. त्यानंतरच्या कॉलममध्ये नेम ऑफ the block म्हणजेच तालुका कोणता ते टाकावं लागेल. त्यानंतरच्या कॉलममध्ये जिल्हा टाकावा लागेल. शेवटच्या कॉलममध्ये राज्य टाकावं लागेल. तर अशा प्रकारे आपण ही माहिती भरून घ्यावी. त्यानंतर खालच्या बाजूला आपण भरलेली संपूर्ण माहिती खरी आहे याकरता एक डिक्लेरेशन या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि पालकांना द्यायचं आहे. डिक्लेरेशन दिल्यानंतर हे जे सर्टिफिकेट आहे हे सर्टिफिकेट त्या फॉर्ममध्ये आपल्याला ऑनलाईन अपलोड करायचं आहे. अशा प्रकारची माहिती आहे. यानंतर सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, विद्यार्थ्याने सही या ठिकाणी करावी. यानंतर सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स म्हणजेच पालकाने या ठिकाणी सही करावी. अशा प्रकारे आपण हा संपूर्ण फॉर्म अचूक भरून घ्यावा आणि हा फॉर्म आपण स्कॅन करून किंवा फॉर्मचा फोटो काढून विशिष्ट फोल्डरमध्ये सेव्ह करावा. यानंतर आपण मागील पेजवर जाऊया. बघा, आपण या ठिकाणी होतो. यानंतर इन्स्ट्रक्शन फॉर the candidates, हा फॉर्म भरीत असताना आपल्याजवळ कोणकोणते डॉक्युमेंट्स असणे गरजेचं आहे ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी कॅन्डिडेट सिग्नेचर म्हणजेच विद्यार्थ्याच्या सहीचा नमुना स्कॅन करून ठेवलेला असावा. त्यानंतर पॅरेंट्स सिग्नेचर, पालकाच्या सहीचा नमुना स्कॅन करून ठेवलेला असावा. त्यानंतर कॅन्डिडेट्स फोटोग्राफ, विद्यार्थ्याच्या फोटोचा नमुना सुद्धा स्कॅन करून ठेवलेला असावा. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे certificate sign by parents and candidates. तर हे सर्टिफिकेट कोणते, तर याआधी आपण या ठिकाणाहून जे डाउनलोड करून माहिती बघितली ते सर्टिफिकेट विद्यार्थ्यांनी पालकाच्या सहीनिशी स्कॅन करून आपण ठेवलेलं असावे. त्याकरता विद्यार्थ्याच्या नावाचे आपण एक सेपरेट फोल्डर तयार करावे आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती स्कॅन करून ठेवावी. यामुळे फॉर्म भरताना आपल्याला अडचण होणार नाही. बघा, मी तुमच्या माहितीकरता मी तुम्हाला ज्या विद्यार्थ्याचा मी फॉर्म भरणार आहे त्या विद्यार्थ्याची माहिती कशाप्रकारे सेव्ह केली दाखवतो. या प्रक्रियेला मिनिमाइज करूया. मी माझ्या कम्प्युटरमध्ये जातो, यामधील जी ड्राईव्ह ओपन करतो आणि या ठिकाणी नवोदय 2020 अशा प्रकारे एक मी फोल्डर क्रिएट केलेला आहे आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्याची मी माहिती भरणार आहे त्या विद्यार्थिनीचा सहीचा नमुना स्कॅन करून या ठिकाणी ठेवलेला आहे, पॅरेंट्सचा सहीचा नमुना, त्यानंतर फोटो आणि या ठिकाणी आपल्याला दिसत असेल ते म्हणजे सर्टिफिकेट. आणि ही प्रक्रिया करण्याकरता मराठीमध्ये प्रॉस्पेक्टससुद्धा मी डाउनलोड केलेले आपल्याला दिसत असेल. तर अशा प्रकारे आपण माहिती एखाद्या फोल्डरमध्ये आधी कलेक्ट करून घ्यावी की ज्यामुळे आपल्याला फॉर्म भरताना अडचण जाणार नाही. यानंतर आपण आपल्या साईटवर जाऊया. पाचवी सूचना आहे, size of the image should be between 10 to 100 KB for photo and signature. म्हणजेच आपण अपलोड करत असलेला फोटो आणि सिग्नेचर यांची साईज 10 ते 100 KBच्या दरम्यान असावी. त्याचबरोबर 50 to 300 KB for certificate, म्हणजेच आपण अपलोड करत असलेलं जे सर्टिफिकेट आहे त्याची साईज ही 50 ते 300 KB असावी. तर आपल्यासमोर हा सर्वात मोठा एक प्रश्न आहे, आपण जर संगणकाचा वापर करत असाल तर कशा प्रकारे त्या इमेजची साईज कमी करावी ते आपण बघूया. त्याकरता मी ही प्रक्रिया मिनिमाइज करतो आणि एक इमेजचा नमुना आपल्यासमोर ओपन करतो. बघा, फॉर एक्झाम्पल हा माझा फोटो आहे आणि यावर ॲरो घेऊन गेल्यानंतर आपल्याला याची साईज 127 KB दिसत असेल, परंतु आपल्याला कुठल्याही प्रकारच्या इमेजची साईज जर कमी करायची असेल तर काय करावे? एकदम सोपी प्रक्रिया आहे. याकरता आपण यावर राईट क्लिक करावे. राईट क्लिक केल्यानंतर ओपन विथ हा ऑप्शन आहे, यामध्ये जावे. यामध्ये गेल्यानंतर काही पर्याय आपल्या संगणकातील ओपन होतील. यापैकी मायक्रोसॉफ्ट ऑफिस पिक्चर मॅनेजर अशा प्रकारचा एक पर्याय ओपन होईल, यावर आपण क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मायक्रोसॉफ्ट पिक्चर मॅनेजरचा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामधील एडिट पिक्चर यामध्ये आपल्याला जायचं आहे. डाव्या बाजूला काही पर्याय उपलब्ध होतील. यामधील सर्वात खालच्या बाजूला कॉम्प्रेस पिक्चर हा पर्याय, यावर क्लिक करावे. आपल्या इमेजची ओरिजिनल साईज आपल्याला या ठिकाणी दिसेल 127 KB. आता ही साईज आपल्याला कॉम्प्रेस करायची आहे, तर वरच्या बाजूला कॉम्प्रेस फॉर असे पर्याय दिलेले आहेत. यापैकी सेकंड पर्यायावर आपण क्लिक करूया. डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक केल्याबरोबर बघा त्या इमेजची साईज ही 70.2 KB झालेली आहे. त्यानंतर खालील तिसऱ्या पर्यायावर जर आपण क्लिक केले वेब पेज, तर त्याहीपेक्षा कमी आपल्याला साईज झालेली दिसेल. बघा 13.4 KB. तर अशा प्रकारे आपण आपल्या कुठल्याही इमेजची साईज कमी करू शकता. म्हणजे 127 KB size असलेला हा फोटो 13.4 KB झालेला आहे. यानंतर ओके या बटनावर आपण क्लिक करूया. बघा, क्लिक केल्यानंतर त्या इमेजची साईज छोटी झालेली आहे. यानंतर आपण क्लोज करूया. या ठिकाणी एक मेसेज येईल, यामध्ये सेव्ह ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शन क्लिक केल्याबरोबर त्या इमेजची साईज ही कमी झालेली आपल्याला दिसेल. या पेजला एकदा रिफ्रेश करूया. रिफ्रेश केल्यानंतर आपल्या लक्षात येईल त्या इमेजची साईज कमी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण सिग्नेचर, फोटो आणि सर्टिफिकेट या सर्वांची साईज आवश्यक तेवढी करून घ्यावी. यानंतर जर मोबाईलवर आपल्याला साईज कमी करण्याकरता अडचण येत असतील तर साईज रिड्युसर, इमेज कॉम्प्रेस अशा प्रकारचे ॲप आहेत, आपण डाउनलोड करून ही प्रक्रिया पूर्ण करावी. यानंतर आपण आपला फॉर्म ओपन करूया. तर अशा प्रकारे आपण फॉर्म भरण्याकरता आवश्यक माहिती आधी कलेक्ट करून घेणं गरजेचं आहे. हे जर आपल्याकडे असेल तर आपण सहज यापुढील प्रक्रिया करू शकता. चला तर आपण आता फॉर्म भरूया. यामध्ये पहिला पर्याय आहे पर्सनल डिटेल्स. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम विद्यार्थ्याचे राज्य निवडावं लागेल. त्याकरता यामध्ये दिले असलेल्या यावर आपण क्लिक करूया. यामध्ये ड्रॉपडाऊन बॉक्समधून आपण राज्य निवडून घ्यावे. बघा या ठिकाणी महाराष्ट्र. यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, आपण कोणत्या जिल्ह्यातील आहात तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यावा. यानंतर विद्यार्थ्याचा तालुका, बघा मी या ठिकाणी तालुका सिलेक्ट करत आहे. यानंतर enter name of the school, या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव टाईप करायचं आहे. बघा मी शाळेचं नाव या ठिकाणी टाईप करून घेतो, ZP कान्होली अशा प्रकारे मी शाळेचं नाव या ठिकाणी टाईप केलेलं आहे. यानंतर नेम ऑफ the candidate, आपल्याला विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि ते सुद्धा दाखल खारिज रजिस्टरप्रमाणे. त्यामध्ये खबरदारी घ्यावी, नाव आपण कॅपिटल लेटरमध्ये टाकावे, वैष्णवी विलास राऊत. त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID आपण काळजीपूर्वक नमूद करावा, कारण त्यावर आपला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड येणार आहे. बघा मी या ठिकाणी. यानंतर डेट ऑफ बर्थ बाजूच्या पर्यायामधून आपण निवडून घ्यावी. जन्मतारीख निवडताना सर्वप्रथम वर्ष निवडावे, त्यानंतर महिना आणि त्यानंतर तारीख. अशा प्रकारे आपण जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करावी. त्यानंतर ईमेल ॲड्रेस विद्यार्थ्याचा, पालकाचा अथवा शिक्षकाचा या ठिकाणी नमूद करावा. यानंतर आईचे नाव अंबिका, त्यानंतर वडिलाचे नाव Vilas Gangadhar Raut. Name of the guardian, guardian असेल तर नाव नमूद करावे आणि त्याचे नाते या पुढील बॉक्समध्ये नमूद करावे, नसल्यास आहे तसेच ठेवावे. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन, आयडेंटिफिकेशन मार्क, तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्याची एखादी खूण या ठिकाणी नमूद करावी. मी बघा मोल ऑन लेफ्ट हँड अशा प्रकारे. त्यानंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन ते आपण या ठिकाणावर सिलेक्ट करून घ्या. बरेचसे मीडियम या ठिकाणी आहेत, त्यापैकी बघा मी या ठिकाणी मराठी मीडियम सिलेक्ट करीत आहे. खालच्या बाजूला डिसेबिलिटी दिलेली आहे, नसेल तर नन हे टिक आहे तशीच ठेवावी आणि असेल तर कुठल्या प्रकारचे आहे त्यावर आपण टिक करू शकतो. यानंतर पर्सेंटेज ऑफ डिसेबिलिटी, वरीलपैकी डिसेबिलिटी असेल तर ते पर्सेंटेज 40%पेक्षा जास्त असणे गरजेचं आहे, तरच या ठिकाणी ते अप्लिकेबल आहे, अन्यथा एक्सेप्ट केले जाणार नाही. त्यानंतर रिलिजन म्हणजे धर्म या ठिकाणी निवडायचा आहे. बघा मी या ठिकाणी हिंदू हा धर्म सिलेक्ट करीत आहे. यानंतर या व्यतिरिक्त म्हणजे या ठिकाणी दिलेल्या धर्माव्यतिरिक्त जर आपला कोणता धर्म असेल तर या ठिकाणी आपण तो लिहू शकता. त्यानंतर आधार नंबर आपल्याला टाईप करायचा आहे. आधार क्रमांकानंतर ॲन्युअल इन्कम, वार्षिक उत्पन्न या ठिकाणी नमूद करावे. यानंतर कम्युनिकेशन डिटेल्स म्हणजेच विद्यार्थ्याचा रेसिडेन्शियल ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्याचा निवासी पत्ता या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. आपण तो टाईप करून घ्यावा. ॲट पोस्ट कान्होली, तालुका दर्यापूर, डिस्ट्रिक्ट अमरावती आणि या ठिकाणी पिनकोड. यानंतर निवासी पत्त्याचं राज्य कोणतं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करावे. त्यानंतर जिल्हा, enter STD code, enter telephone number असल्यास नमूद करावा, नसल्यास आहे तसेच ठेवावे. यानंतर प्रिव्हियस स्कूल डिटेल्स म्हणजेच मागील 3 वर्ष शिकत असलेल्या इयत्तेमधील माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेल्या ॲरोवरून सिलेक्ट करायची आहे आणि काही मॅन्युअली टाईप करायची आहे. त्याआधी बघा या कॉलममध्ये आपल्याला इयत्ता तिसरीमधील माहिती भरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला चौथीमधील माहिती भरायची आहे, तर तिसऱ्या कॉलममध्ये पाचवीमधील माहिती भरायची आहे. सुरुवात करूया. नेम ऑफ the state, तिसऱ्या वर्गात तो विद्यार्थी कोणत्या राज्यामध्ये होता. त्यानंतर जिल्हा, तालुका सिलेक्ट केल्यानंतर नेम ऑफ the village, फक्त या ठिकाणी आपण नाव टाकावे.
यानंतर नेम ऑफ the school, शाळेचा प्रकार, रिकॉग्नाइज, नॉन रिकॉग्नाइज, यापैकी रिकॉग्नाइज म्हणजे मान्य, अमान्य, लोकेशन रुरल, अर्बन म्हणजेच ग्रामीण, शहरी, यापैकी ग्रामीण म्हणजेच रुरल. त्यानंतर तिसऱ्या वर्गातील दाखल वर्ष महिना आणि तिसऱ्या वर्गातील पास वर्ष महिना या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया. अशा प्रकारे तिसरा वर्ग भरल्यानंतर चौथा वर्ग आपल्याला भरायचा आहे, आपण तो भरून घ्यावा. अशा प्रकारे मी चौथा वर्ग भरलेला आहे आणि पाचवा वर्ग यामध्ये राज्य, जिल्हा आणि तालुका हे ऑटोमॅटिकली आलेले आहे, कारण आपण ती माहिती आधी वर भरलेली होती. यानंतर विलेज, त्यानंतर स्कूल नेम, रिकॉग्नाइज, रुरल आणि बघा पाचव्या वर्गातील दाखल वर्ष आणि महिना या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, 2020 जून. अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आपण काळजीपूर्वक या ठिकाणी भरून घ्यावी. यानंतर पुढील प्रक्रिया, पुढील सेक्शन आहे अपलोड सेक्शन. यामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण संपूर्ण माहिती एका फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवावी आणि वन बाय वन या ठिकाणी आता अपलोड करावी. त्याकरता सर्वप्रथम आपल्याला अपलोड इमेज, ज्याची साईज 10 ते 100 केबीच्या दरम्यान असली पाहिजे, तो JPEG किंवा JPG format असला पाहिजे. तर बघा या ठिकाणी आपल्याला साईडला चूज फाईल असा पर्याय दिसत असेल, यावर क्लिक करून आपण ती इमेज म्हणजेच या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो सिलेक्ट करणार आहे. त्याकरता यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपण ज्या ड्राईव्हमध्ये फोल्डर तयार केले होते ते फोल्डर या ठिकाणी आपण ओपन करावे. ओपन केल्यानंतर कॅन्डिडेटचा फोटो या ठिकाणी सिलेक्ट करावा आणि ओपन या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी एक राईट मार्क आलेले आहे, म्हणजेच तो फोटो या ठिकाणी एक्सेप्ट झालेला आहे. यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर, त्याकरता सुद्धा आपण चूज फाईलवर क्लिक करावे आणि कॅन्डिडेटची जी सिग्नेचर आहे ती सिग्नेचर सिलेक्ट करून ओपन करावे. बघा ती सुद्धा एक्सेप्ट झालेली आहे. यानंतर पॅरेंट सिग्नेचर आपण सिलेक्ट करावी आणि ती सुद्धा या ठिकाणी ओपन करावी. बघा ती सुद्धा राईट झालेली आहे. आणि शेवटी आपलं जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी आपण अपलोड करून घ्यावे. चूज फाईल या बटनावर क्लिक करून सर्टिफिकेटला मी सिलेक्ट करीत आहे आणि ओपन या बटनावर क्लिक करत आहे. बघा ते सुद्धा आपलं या ठिकाणी अप्लाय झालेलं आहे. हे संपूर्ण प्रक्रिया आटोपल्यानंतर सबमिट अँड प्रिव्ह्यू या बटनावर आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपण भरलेला संपूर्ण फॉर्म ओपन झालेला आहे. यामध्ये वन बाय वन आपण तो फॉर्म स्क्रोल करून चेक करून घ्यावा. यामध्ये काही माहिती आपल्यामुळे चुकली तर नाही ना, याची खबरदारी आपण करावी, कारण एखाद्या चुकीमुळे विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकते. तरी संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर आपण खालच्या बाजूला आलो आहे आणि आपल्याला दिसत असेल की या ठिकाणी कॅन्डिडेटचा फोटो, सिग्नेचर, पॅरेंट्सची सिग्नेचर आणि सर्टिफिकेट अपलोड झालेलं आहे. या फॉर्मच्या खालील बाजूला काही डिक्लेरेशन आपल्याला दिलेलं आहे, काही इन्फॉर्मेशन आहे. या समोरील या बॉक्समध्ये आपण टिक करावे. यानंतर मधल्या बाजूला या ठिकाणी कॅप्चा कोड दिलेला आहे, तो आपण व्यवस्थितरित्या बघून घ्यावा. दिसत नसेल तर या रिफ्रेश बटनावर क्लिक करून त्याला आपण रिफ्रेश करू शकता. बघा, मी रिफ्रेश केलेला आहे आणि तो या ठिकाणी टाईप करावा आहे तसाच कॅपिटल, स्मॉल आणि नंबर्स. आणि यानंतर आपल्याला जर एडिट करायचं असेल तर आपण हा फॉर्म एडिटसुद्धा करू शकता. एडिट केल्यानंतर आपण याआधी ज्या फॉर्मवर होतो, ज्यामध्ये आपण संपूर्ण माहिती भरली, त्या फॉर्मवर आपण जाणार, आपण तो एडिट करू शकतो. आणि माहिती जर आपली संपूर्ण बरोबर असेल तर आपण फायनल सबमिशन या बटनावर क्लिक करावे. बघा, मी या ठिकाणी फायनल सबमिशन या बटनावर क्लिक करीत आहे. क्लिक केल्याबरोबर वरच्या बाजूला एक मेसेज आला आहे. यामध्ये no change in the particular will be permitted after final submission, म्हणजे सबमिट केल्यानंतर यामध्ये कुठल्याच प्रकारचे चेंजेस होणार नाही अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. आपण ओके या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर प्रक्रिया होत आहे आणि बघा, finally congratulation, your data has been save successfully असा मेसेज आपल्याला आलेला आहे. Your registration number is या ठिकाणी दिलेला आहे आणि खालच्या बाजूला click here to print your registration form आणि आपण या ठिकाणी क्लिक करून त्या रजिस्ट्रेशन फॉर्मची प्रिंट काढू शकता. तर बघा, हा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे हा आपण नोट करून ठेवावा. बघा, आपल्याला मेसेज किंवा ईमेल आला असेल आणि जर आला नसेल तर आपल्याला हा फॉर्म ओपन करण्याकरता अडचण जाऊ नये याकरता आपण हा रजिस्ट्रेशन नंबर नोट करून घ्यावा. मी या ठिकाणी कॉपी करत आहे आणि या फॉर्मची प्रिंट काढण्याकरता या पर्यायावर क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे. हे प्रिंट सेक्शन आहे. आपला फॉर्म या ठिकाणी आलेला आहे आणि वरच्या बाजूला प्रिंट हा पर्याय आपल्याला दिसत असेल. आपल्याकडे जर प्रिंटर असेल तर आपण या प्रिंट या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म दिसेल आणि या बाजूला प्रिंटचे सेक्शन दिसेल. तर अशा प्रकारे दोन पेजेस या ठिकाणी आहे. आपण प्रिंट या बटनावर क्लिक करून प्रिंट काढू शकता. आपल्याकडे जर प्रिंटर नसेल तर आपण ज्या ठिकाणी प्रिंटर अवेलेबल आहे त्या ठिकाणी जाऊन या फॉर्मची प्रिंट काढू शकता. तर बघा, मग हा फॉर्म पुन्हा ओपन कसा करायचा, प्रिंट कशी काढायची ती सुद्धा माहिती तुम्हाला मी आता देणार आहे. त्याकरता आपण क्लोज करूया. बघा, क्लोज केल्याबरोबर आपण आधीच्या पेजवरती आलेलो आहे की ज्यामध्ये आपण प्रॉस्पेक्टस बघितले होते, आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि तिसरा जो पर्याय आहे रजिस्ट्रेशनचा, यावर क्लिक करून आपल्याला लॉग इन करावं लागेल. तर या ठिकाणी कसं यायचं त्याकरता पुन्हा एकदा मी बॅक जात आहे. बघा, आपण सर्वप्रथम या ठिकाणी होतो होम पेजवर. यामध्ये ॲडमिशनमध्ये 6th class admission, यामध्ये click here to apply online. Click here to apply online केल्याबरोबर आपण या पेजवर येतो. या पेजवर आल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं तिसऱ्या टॅबवर आणि बघा, लॉग इन करण्याकरता आपल्याला हा पर्याय उपलब्ध झालेला आहे. या ठिकाणी मात्र आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्हाला मी नोट करायला सांगितला होता तो या ठिकाणी टाईप करायचा आणि जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची. बघा, मी या ठिकाणी जन्मतारीख सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी दिलेला कॅप्चा कोड खालील बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि साइन इन या बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपला जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आपल्याला दिसेल. आपण केव्हाही कुठेही प्रिंट या ऑप्शन क्लिक करून प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज फॉर्म भरण्यापासून तर प्रिंट काढेपर्यंत संपूर्ण प्रक्रिया सविस्तर या ठिकाणी बघितलेली आहे. या संदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंट्स करा, मी तुमच्या संपूर्ण समस्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करणार. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, मित्रांना शेअर करा आणि नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक शैक्षणिक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.